आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
नमस्कार, प्रजासत्ताक जनता यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आपण आहोत मुंबई मराठी पत्रकार संघामध्ये. राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अण्णासाहेब कटारे साहेब त्यांनी मागील पंचवीस वर्षापासून जनसेवा करत असताना बरीच आंदोलनं केली आणि आज ते आपल्या पक्षाच्या एका वेगळ्या भूमिकेमध्ये आलेले आहेत. त्यांनी राज्यस्तरावरती काही नऊ नेत्यांची, पदाधिकाऱ्यांची नियुक्ती केलेली आहे आणि येणारा जो काळ आहे, लोकसभेचं इलेक्शन संपलं आणि आगामी काही महिन्यामध्ये विधानसभेचं अधिवेशन आहे, विधानसभेच्या निवडणुका आहेत, त्यानंतरच विधानसभेचं पहिलं अधिवेशन सुरू होईल. अण्णासाहेबांची नेमकी या विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती काय तयारी आहे ते आपण त्यांच्याकडून जाणून घेतो. अण्णासाहेब नमस्कार, आपलं स्वागत आहे. येणारा काळ आणि गतकाळ थोडा संभ्रमात होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना देशाला दिलेली आहे ती घटना बदलण्याचं षडयंत्र भाजप आणि त्यांचे मित्रपक्ष करत आहेत. या टॅगलाईनवरती निवडणुका लढल्या गेल्या आणि मोदी सरकारचा चारशे पारचा नारा दोनशे साठ पर्यंत आला. ज्या ज्या काही घटना त्या अनुषंगाने घडत गेल्या त्या पार्श्वभूमीवरती राज्यामध्ये आपला राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष नेमकी कोणती भूमिका घेत मतदारांच्या समोर जाणार आहे आणि त्या भूमिकेवरती विश्वास ठेवून मतदार तुमच्या पक्षाला, तुमच्या नेत्यांना, उमेदवारांना मतं देत देत देणार आहे, या संदर्भात तुमची नेमकी तयारी काय आहे?
राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाची मुंबई मराठी पत्रकार भवनामध्ये आज पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. आपणा सर्वांना माहीत असेल की नुकत्याच लोकसभेच्या निवडणुका पार पडलेल्या आहे. चारसो पारचा नारा देणारे भारतीय जनता पक्ष, आर एस एस आता मोदी सरकारवरून आता एन डी ए सरकारवर आलेले आहे आणि त्यांचे अनेक खासदार, आम्ही जर चारशे खासदार निवडून आणले तर आम्ही घटना बदलणार आहोत, अशा प्रकारची चर्चा संपूर्ण देशात सुरू झाल्यानं या देशातला जो संविधानवादी वर्ग आहे, या देशातला जो गरीब घटक आहे, ज्या देशातल्या लोकांना ज्यांना लोकशाही अभिप्रेत आहे, अशा सर्व लोकांनी एकत्र येऊन माननीय नरेंद्र मोदी यांचा पाडाव केलेला आहे आणि आता त्यांनी कुबड्या घेऊन केंद्रामध्ये सरकार उभं केलेलं आहे. परंतु ते देखील त्या देखील कुबड्या फार काळ चालतील असं मला काही वाटत नाही.
नेमकी आपली रणनीती काय असणार आहे आणि सर्व जे विरोधी पक्ष नेते आहेत ते महाविकास आघाडीच्या माध्यमातून एनडीएच्या विरोधात उभे राहतात. तर उद्धवसाहेब ठाकरे आहेत, शरद पवार साहेब आहेत, त्याच्यानंतर काँग्रेसचे नाना पटोले साहेब, यांच्याशी जागा वाटप तिकीट वाटपा संदर्भात आपलं काही बोलणं होणार आहे का, किंवा तसा काही त्यांच्याकडून आपल्याकडे प्रस्ताव आला नाही?
राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाकडे आगामी होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीकरता युती आणि आघाडी या दोन्हीकडूनही प्रस्ताव आलेला आहे. आमच्या पक्षाचे कोर कमिटीचे पदाधिकारी या दोन्हीही आघाड्यांसोबत चर्चा करत आहे. परंतु राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षानं जो मागणीनामा निर्माण केलेला आहे, या देशातला जो गरीब घटक आहे, जो वंचित आहे, उपेक्षित आहे, यांच्या काही ज मूलभूत मागण्या आमच्या जाहीरनाम्यात आहे आणि त्या मागण्यांचा स्वीकार जो पक्ष जी आघाडी करेल त्या सोबत जाण्याचा राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष विचार करणार आहे.
समजा तुमच्या मागण्यांना देवेंद्रजी फडणवीस आहेत, त्याच्यानंतर अजितदादा आहेत आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत, यांनी जर होकार दर्शविला आणि तुम्ही त्यांच्यासोबत गेलात तर ज्या पक्षावरती घटना बदलण्याचा आरोप होत होता किंवा तसा लोकांमध्ये नामोल्लेख करून त्यांच्या विरोधात लढा दिला, मग जनता तुमच्या विरोधात जाणार नाही का, हा प्रश्न तुम्हाला निर्माण होत नाही?
राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचा कार्यक्रम स्वच्छ आहे. राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष जो मागणीनामा घेऊन युती अथवा आघाडीबरोबर चर्चा करणार आहे, तो युती तो जो जाहीरनामा आहे तो मुळात संविधान वाचवण्याचाच जाहीरनामा आहे आणि ज आघाडी अथवा युतीला आमचा मागणीनामा मंजूर झाला तरच हे जरतरचे प्रश्न उभे राहणार आहे. म्हणून आम्ही आमच्या भूमिकेवर ठाम आहोत.
लोकसभेमध्ये अधिवेशनापूर्वी शपथ घेताना नरेंद्र मोदी, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लोकसभेची जी प्रत लोकसभेमध्ये संविधानाच्या प्रतीला नमस्कार केला, ती माथ्यावरती त्यांनी घेतली, डोकं लावलं, तिला नमस्कार केला, लोक जागेवर ठेवले. पण संविधानाचा तर सन्मान ते करतायत, मग त्यांच्या विरोधात प्रोपगंडा करून त्यांचा पाडाव करण्याचा जो काही प्रयत्न होतोय तो लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जरी तुम्ही म्हणत असाल त्यांचा पराभव झालाय, तो नैतिकदृष्ट्या जरी खरा असला तरी सत्तेवर तर तेच आहेत ना.
माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांनी शपथ ग्रहण करते समय संविधानाला त्यांनी नमन केलं, हे जरी खरं असलं, परंतु भारतीय जनता पक्षाचे आर एस एसची जी मंडळी आहे, जे संविधान बदलण्याची बाता करतात, चर्चा करतात. त्यांच्यावर मात्र भारतीय जनता पक्षानं कोणत्याही प्रकारची का ॲक्शन घेतल्याचं मला वाटतं ऐकवत नाही. आणि म्हणून नरेंद्रजी मोदी हे संविधानाचा सन्मान करतात हे कितपत योग खरं आहे याची देखील या देशातल्या जनतेला शंका आल्याशिवाय राहत नाही.
जो प्रश्न मी बच्चू कडूंना विचारला होता काही वर्षांपूर्वी, त्यावेळेला ते विरोधात होते, तो प्रश्न तुम्हाला विचारतो. जर सत्तेच्या वाटेमध्ये तुम्हाला सामावून घ्यायचा प्रयत्न झाला, सत्ता कोणाची आहे? विरोधी पक्ष आहे त्यांची किंवा विद्यमान सरकारची आहे, सत्ताधारी पक्षाची, तर नेमकी तुमची भूमिका काय राहील? की मला पक्ष वाढवण्यासाठी सत्तेत जायचं आहे की त्या येणाऱ्या सत्तेला लाथ मारायची?
राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष फुले शाहू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराजांची पुरोगामी विचारधारा घेऊन पुढे निघालेला आहे आणि आयडिओलॉजीला ॲडजस्टमेंट करून आम्ही पुढे जाणारे लोक नाही. आमची आयडिओलॉजी युती अथवा आघाडी मान्य करील, आमचा मागणीनामा मंजूर करील अशाच लोकांबरोबर जाण्याचा आम्ही विचार करू. आपण म्हटल्याप्रमाणे या राज्यात आणि या देशामध्ये आता गल्लीपासून दिल्लीपर्यंत युती आणि आघाडीचं राजकारण सुरू झालेलं आहे. आणि राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाच्या मते या देशामध्ये आणि राज्यामध्ये सोयीप्रमाणे भूमिका बदलणारे पक्ष आहे. कधी पुरोगामित्वाचा कधी पांघरून पांघरल्या जातं तर दुसऱ्या दिवशी ते प्रतिगामी शक्तीकडे आपल्याला दिसतात. म्हणून ह्या राज्यात आणि या देशामध्ये आता पुरोगामी किंवा प्रतिगामी अशी कोणती शक्ती ओळखणं अवघड आहे. परंतु गोरगरीब जनतेच्या भल्यासाठी, सर्वसामान्य नागरिकांच्या उन्नतीसाठी जो आमचा मागणीनामा युती अथवा आघाडी मान्य करील.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.